EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आज जर आपण वेगळी माहिती बघणार आहोत. MS Wordमध्ये आपल्याला माहिती आहे विद्यार्थ्यांच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा घेत असतो. यावेळी या परीक्षांच्या सरावासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्यांना OMR sheet की जी त्या छापील पुस्तकामध्ये लिमिटेड असतात, त्या संपतात, त्याचे झेरॉक्स मारायला आपल्याला काही वेळा त्या मिळत नसतात. ओके, तर अशावेळी OMR sheet या MS Wordमध्ये कशा बनवायच्या त्या आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सर्वप्रथम तुम्ही MS Wordवरती एक नवीन ब्लँक पेज ओपन करून घ्या. ओपन करून घेतल्यानंतर वरच्या बाजूला तुम्हाला home, insert, draw, design, layout अशा प्रकारचे टॅब दिसतात. इथे लेआउट नावाची जी टॅब आहे त्याच्यावरती टच करा आणि खाली कॉलमवरती क्लिक करून त्याच्यावरती 1 2 3 लेफ्ट राईट आहे तिथे फक्त 3 निवडा आणि इथे तुम्हाला टाईप करायचं आहे 24D0 alt आणि X, आपोआप इथं ए येईल. नंतर बघा 24D1 alt X B space द्या, 24D2 alt X CL space द्या, 24D3 alt आणि X दाबा. बघा अशा प्रकारे A B C D हे आपण चार पर्याय टाईप करून घेतले. आता या चारही पर्यायांना सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर होम पेजवरती जा. होम पेजवरती झाल्यानंतर तुम्हाला वरच्या बाजूला या आल्यानंतर खाली इथे बघा, इथे नंबरिंगचा टॅब दिसतो, त्यावरती टच करा. इथून तुम्हाला ज्या 1 2 3 अशा प्रकारे आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. इथे एक नंबर आला. हे आल्यानंतर तुम्ही फक्त काय करा, हे कॉपी करा, कंट्रोल C करा आणि ते खाली तुम्ही कंट्रोल V करा. बघा हे केल्यानंतर तुम्हाला खाली जिथंपर्यंत तुम्हाला घ्यायचे आहेत, आता मी साधारण हे तुम्हाला मी या पेजवरती जेवढे बसतात इथे तुम्हाला मी एक 70पर्यंत करून दाखवतो. इवन ते अगदी 100पर्यंत पेज बसले तरी काही प्रॉब्लेम नाही. एका पेजवरती आपण जेवढे आपल्याला हवेत तेवढे व्यवस्थित बसवूया. आता इथे डी टाईप करायचा राहिला आहे माझा, 24D3 alt and X D. Okay, आपण हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करून कंट्रोल C control V केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे OMR sheet अतिशय कमी वेळामध्ये बनवता येते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळतील.